नवीन आणि लिखिता यांचे दोन वर्षापासून प्रेम प्रकरण चालू होते. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या दोघांनी लव्ह मॅरेज करून लग्न केले. पण लग्नानंतर पहिल्याच रात्री बेडरूममध्ये एक भयानक प्रकार घडला होता. नेमकं काय घडलं या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नवीन याचे लिखिता बरोबर गेल्या दोन वर्षापासून प्रेम प्रकरण चालू होते. लिखिता ही सध्या बँगलोर येथील फ्री युनिव्हर्सिटीमध्ये मेडिकलचे शिक्षण घेत असल्याने तिचे करिअर करण्याकडे लक्ष होते. तरीही नवीन तिला वारंवार भेटायला येत असल्याने ती त्यालाही वेळ देत होती. दोघांच्याही घरच्यांना त्यांचे प्रेम प्रकरण माहीत होते आणि घरच्यांनी त्यांना लग्न करण्यास मान्यता दिलेली होती. दोन वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी विवाह बंधनात राहण्याचा निर्णय घेतला. लिखिता ही एकवीस वर्षाची असल्याने तिच्या घरच्या लोकांनी तिच्या प्रेम विवाहाला कोणतीही हरकत घेतलेली नव्हती. अखेर दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एका मोठ्या हॉलमध्ये थाटामाटात दोघांचा विवाह नातेवाईक आणि मित्रमंडळीच्या उपस्थित झाला. लग्नात आलेले गिफ्ट पाहण्यात त्या दोघांचा वेळ कसा गेला हे त्यांनाही कळले नाही. पै पाहुण्यांसह मित्राबरोबर लग्नात ते दोघेही आपापल्या मोबाईलमध्ये सेल्फी घेत होते. दोघेही आनंदात आणि मजेत होते. साऊथ पद्धतीने दोघांचा विवाह पार पडल्याने त्यांची पहिली रात्र ही दोन दिवसांनी होणार होती. तो लग्नानंतर तसा बैचैन आणि उदास दिसत होता. आलेल्या पै पाहुण्यांचे व मित्रांचे ते दोघेही आदरातिथ्य करत होते. परंतु दुपारनंतर नवीनचा मूड काहीसा खराब दिसत होता. तो कसल्या तरी टेन्शनमध्ये आणि विचारात होता. त्याला काही प्रॉब्लेम आहे का असे लिखिताने विचारले. लग्ना अगोदरपासून ते दोघे एकमेकांना डेट करत असल्याने दोघांचाही स्वभाव आणि गुण एकमेकांना माहीत असणे अपेक्षित होते. कापड व्यापारी असणारा नवीन हा तसा लोकांशी मनमोकळेपणाने बोलत असायचा. ग्राहकांशी कसा संवाद साधायचा याचा त्याला अनुभव होता. दोघांचेही एकमेकांवर नितांत आणि खरे प्रेम असल्याने एकमेकांना गुणदोषांसह स्वीकारलेले होते. नवीनच्या घरच्यांना लिखिता तशी नवीन नव्हती. लग्ना अगोदर तिचे नवीनच्या घरी येणे जाणे असायचे. त्यामुळे सून म्हणून नवीनच्या घरच्या लोकांनी तिला आधीच स्वीकारले होते. लग्नाआधी ती त्यांच्या घरी यायची. त्यावेळी तिला तिचे होणारे सासू सासरे चेष्टा मस्करीने नवीनच्या स्वभावाबद्दल बोलायचे. तो थोडासा रागीट आहे, त्याला राग लवकर येतो बघ, त्याच्याशी थोडे ॲडजस्टमेंट करून घ्यावे लागेल असे ते बोलत असत.
पण प्रेम केले असल्याने तिला तो आहे तसाच आवडायचा. त्यामुळे तिला नवीनचा रागीट आणि तापट स्वभाव माहीत होता. तर या उलट तिचा स्वभाव हसतमुख असायचा. लग्न झाल्याने नवीनला खुश असायला हवे होते, पण तो कसल्या तरी विचारात आणि टेन्शनमध्ये दिसत असल्याने तीही थोडी काळजीत होती. कुठल्या तरी कारणातून तो तिच्यावर चिडत होता, तरीही ती समजूतदारपणा दाखवत होती. तिने त्याच्याबरोबर नव्या संसाराची स्वप्ने रंगवली होती. ती स्वप्ने त्या दोघांना पूर्ण करायची होती. कापड व्यापारात असणारा नवीन तसा व्यावसायिकदृष्ट्या हुशार होता. त्याला जीवनात ॲडजस्टमेंट नको होती. तिने लग्नानंतर घरगृहस्थी सांभाळावी असे त्याचे मत होते. तर मेडिकलचे शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते करिअर करू इच्छित होती. दोघांच्या विचारात थोडासा फरक होता. येथेच दोघांच्यात वैचारिक मतभिन्नता होत होती. परंतु लग्नानंतर दोघेही एकमेकांना समजून घ्यायला तयार होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. लग्नाच्या पहिल्याच दिवशी नवीन हा टेन्शनमध्ये होता. प्रेमविवाहानंतर अनेकांनी त्या दोघांना शुभेच्छा देत शुभ आशीर्वाद दिले. संध्याकाळी सहाच्या दरम्यान नवदाम्पत्याला एका जवळच्या नातेवाईकाने चहापानाला घरी बोलावले. नवीन जोडप्याची आदरातिथ्य करण्यात नातेवाईक मग्न होते. त्यांच्या घरी गेल्यानंतर नवीन आणि लिखिता यांनी जलपान केले. आराम करण्यासाठी दोघेही वरच्या खोलीत गेले. काही वेळातच त्या दोघांमध्ये कुठल्या तरी कारणातून वाद सुरू झाला. दोघेही निवांत असताना लिखिताने त्याला फक्त एवढेच विचारले की तुमच्या मूडला आज काय झालंय, तुम्ही नर्वस का आहात? त्यातच लिखिताने माझ्याबरोबर लग्न करून तू खुश नाही का असे म्हटल्यावर त्याला तिचा राग आला. त्यातून वादाला तोंड फुटले. नातेवाईकांच्या घरातील वरच्या रूममध्ये ते होते. रूमचा दरवाजा आतून बंद करून घेतला होता. त्या दोघांच्या भांडणाचा आवाज खाली असलेल्या पै पाहुण्यांना येत होता. दोघेही नुकतेच विवाहबंधनात अडकले असल्याने त्यांच्या क्षुल्लक भांडणात कशाला पडायचे म्हणून सुरुवातीला नातेवाईकांनी लक्ष दिले नाही. परंतु दहा पंधरा मिनिटातच भांडणाचा आवाज वाढला. दोघेही एकमेकांवर तोंड सुख घेत होते. तिने त्याला काहीतरी म्हटले याचा राग त्याला आला होता. अगोदरच त्याचा स्वभाव रागीट होता. त्याने रागाच्या भरात पाहुण्यांच्या घरात असलेली कुऱ्हाड उचलली. दुसऱ्या क्षणी त्याने लिखिताच्या डोक्यात आणि मानेवर घातली. त्या सरशी लिखिता ही रक्ताच्या थारोळ्यात ओरडत खाली पडली. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून पाहुणे वरच्या मजल्यावरील रूममध्ये आले. दरवाजा आतून बंद असल्याने त्यांनी दरवाजा उघडण्यास सांगितले, परंतु आतून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे पाहुण्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. तोवर नवीनने चाकूने आपल्या गळ्यावर आणि हातावर वार करून घेतले होते आणि तोही रक्ताच्या थारोळ्यात पडला होता.
बाजूलाच रक्ताने माखलेली कुऱ्हाड आणि चाकू पडला होता. या घटनेत लिखिताचा जागीच मृत्यू झाला होता, तर नवीन हा गंभीर जखमी झाला होता. त्याची तडफड चालू होती. पै पाहुण्यांच्या घरात रक्ताचा सडा पडला. आतील दृश्य हे मन हेलावणारे होते. त्या घटनेची माहिती पोलिसांनी एंडरसन पोलीस स्टेशनला दिली. पोलीस येईपर्यंत नातेवाईकांनी ॲम्ब्युलन्सला फोन लावला. ॲम्ब्युलन्स काही लवकर येईना म्हणून त्यांनी ऑटो रिक्षा करून जवळच्या जालाप्पा हॉस्पिटलमध्ये नवीनला उपचारासाठी दाखल केले. तोपर्यंत पोलीसही घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी घटनेचा पंचनामा करून तेथे असणाऱ्या नातेवाईकांकडून या घटनेची माहिती घेतली. या घटनेतील दोघेही मयत असल्याने पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांकडून या घटनेची फिर्याद लिहून घेतली. गुन्हा दाखल करून एंडरसन पोलिसांनी या घटनेचा पुढील तपास करत आहेत. लग्नानंतर पहिल्या काही तासातच नवीनने तिला का मारावे असा प्रश्न पोलिसांना पडला होता. नवीन हा कापड व्यापारी असल्याने तो कोणत्या तरी आर्थिक अडचणीत होता का, की लग्ना अगोदर त्याच्याशिवाय अन्य कोणाशी लिखिताचे प्रेमसंबंध होते, त्याला माहिती मिळाली असेल म्हणून त्या दोघात वाद झाला. त्याने रागाच्या भरात पत्नीला संपवले आणि भांडणात स्वतःवरही वार करून घेतले. याचा तपास पोलीस करत आहे. काही झाले तरी नवदाम्पत्याचा हा दुर्दैवी अंत होणे हे न उलगडणारे कोडे पोलीस काही दिवसात उलगडून दाखवतील. परंतु घटना शब्दबद्ध होईपर्यंत या घटनेचे गूढ कायम राहील. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.